नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रत्येक ग्रह आपल्या जीवनावर सूक्ष्म पण प्रभावी परिणाम घडवतो. काही ग्रह आपल्याला संघर्षातून बाहेर काढतात, तर काही ग्रह आपल्याला त्या संघर्षाचं कारण दाखवतात. पण जेव्हा देवगुरु बृहस्पती स्वतः कृपा करतात, तेव्हा नियतीही बदलते आणि आयुष्य एका नव्या तेजोमय मार्गावर चालू लागते. तीस वर्षांनंतर दिवाळीच्या काळात देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी मृतप्राय भाग्याला नवजीवन देणार आहे. मेष राशीच्या दहा मोठ्या भविष्यवाण्या ज्या ऐकून तुमचे होश उडतील. होय मित्रांनो, ही काही हवेतली गोष्ट नाही. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते पूर्णपणे शास्त्रप्रमाणित स्थिती आहे. ही घटना तुमच्या जीवनात असा बदल घडवू शकते जो येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत तुम्ही लक्षात ठेवाल. मित्रांनो, कधी तुम्हाला जाणवले आहे का की काही काळ असा येतो जेव्हा जीवन थांबल्यासारखे वाटते? प्रत्येक दिशेत अडथळे असतात, मेहनत खूप होते पण परिणाम मिळत नाही. जणू कोणीतरी तुमच्या नशिबावर कुलूप लावले आहे. पण जेव्हा देवगुरु बृहस्पती स्वतः त्यांच्या उच्चस्थ राशीत प्रवेश करतात, तेव्हा ते कुलूप आपोआप उघडते. आणि हाच तो दुर्लभ काळ आहे जो अठरा ऑक्टोबरपासून म्हणजेच दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात दस्तक देणार आहे. मित्रांनो, हा काही साधा गोचर नाही, कारण बृहस्पती सध्या तुमच्या भाग्यभाव आणि द्वादश भाव दोन्हीचे स्वामी आहेत. आणि शास्त्र सांगते की जेव्हा गुरु उच्चस्थ होतात तेव्हा त्यांची शक्ती शंभर पटीने वाढते. म्हणजेच हा काळ फक्त सणांचा नाही, तर तुमच्या भाग्याच्या पुनर्जन्माचा आणि नव्या संधींचा काळ आहे. ज्या अडथळ्यांनी जीवन रोखले होते ते तिनक्याप्रमाणे उडून जातील. जे स्वप्न अपूर्ण राहिले होते ते आकार घेऊ लागतील. आणि मित्रांनो, दिवाळीच्या या अद्भुत गोचरासह देवगुरु बृहस्पती चार मोठे वरदान घेऊन येत आहेत आणि त्यासोबत एक खास दिवाळीचा आशीर्वाद जो केवळ तुमच्यासाठी, तुमच्या भाग्याशी जोडलेला आहे. तर चला मित्रांनो, विलंब न करता जाणून घेऊया त्या दहा मोठ्या भविष्यवाण्या ज्या तुमच्या मृतप्राय नशिबाला पुन्हा जिवंत करतील. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा जय देवगुरु बृहस्पती आणि जय श्रीराम आणि व्हिडिओला एक लाईक द्या, हायप करा. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली भविष्यवाणी. मेष राशीची पहिली मोठी भविष्यवाणी काय सांगते ते लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, हे स्थान भौतिक सुखांचे स्थान आहे. जमीन, घर, वाहन, मालमत्ता, आईवडिलांशी संबंधित सुखसोयी हे सर्व या भावातून पाहिले जाते. आणि जेव्हा उच्चस्थ बृहस्पती या भावात प्रवेश करतात तेव्हा शास्त्र सांगते की भौतिक जीवनातील अडथळे आपोआप दूर होतात.
म्हणजेच जर आतापर्यंत घर घेण्यात, गाडी खरेदी करण्यात किंवा सुखसुविधांच्या वाढीत अडथळे आले असतील तर आता ते सर्व दूर होणार आहे. दिवाळीपूर्वीच तुमच्या जीवनात समृद्धीचा पहिला दिवा प्रज्वलित होईल. मित्रांनो, आता बोलूया त्या रहस्याबद्दल ज्याला शास्त्रात देवगुरूंच्या तीन दिव्य दृष्ट्या म्हटले आहे. होय, बृहस्पती जेव्हा कोणत्याही राशीत किंवा भावात बसतात तेव्हा ते केवळ त्या स्थानावर प्रभाव टाकत नाहीत, तर त्यांच्या तीन दिव्य दृष्ट्यांनी जीवनाच्या तीन वेगळ्या क्षेत्रांना जागृत करतात. पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी ह्याच त्या तीन दिशा जिथून भाग्याचे दीपक प्रज्वलित होतात. तर चला जाणून घेऊया दिवाळीपूर्वी देवगुरूंच्या या तीन दृष्ट्यांचा तुमच्या जीवनावर कसा गाढ प्रभाव पडणार आहे. सर्वप्रथम बोलूया पंचम दृष्टीबद्दल, म्हणजे ज्या स्थानावर बृहस्पती बसले आहेत तिथून पाचव्या घरावर पडणारी त्यांची पहिली नजर. यावेळी ही दृष्टी तुमच्या अष्टम भावावर पडत आहे. आता तुम्ही विचार कराल, अष्टम भाव म्हणजे रहस्यांचा, अडचणींचा, मानसिक तणावाचा आणि अडथळ्यांचे स्थान. पण जेव्हा या स्थानी देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी पडते तेव्हा हे स्थान विनाशाचे नव्हे तर पुनर्जन्माचे प्रतीक बनते. दिवाळीच्या या शुभ काळात बृहस्पतींची हीच दृष्टी तुमच्या जीवनातील मानसिक तणाव, नैराश्य आणि अडथळ्यांना दूर करण्याचे कार्य करेल. तुमच्या मनात वर्षानुवर्षे साचलेली नकारात्मक ऊर्जा आता हळूहळू नष्ट होऊ लागेल. जणू कोणीतरी मनावर साचलेली धूळ झटकून टाकली आहे. आणि सर्वात रोचक बाब म्हणजे ही दृष्टी गुप्त धन प्राप्तीचेही सूचक आहे. जेव्हा बृहस्पती या भावाला स्पर्श करतात तेव्हा अचानक असे प्रसंग येतात जिथून धनप्राप्तीचे मार्ग उघडतात, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसते. कधी ते इन्व्हेस्टमेंटमधून, कधी एखाद्या थांबलेल्या पेमेंटमधून, तर कधी एखाद्या गुप्त स्रोतामधून मिळते. दुसरी भविष्यवाणी. मित्रांनो, आता येते ती सर्वात महत्त्वाची भविष्यवाणी. आता बोलूया सप्तम दृष्टीबद्दल, जी देवगुरु बृहस्पती यावेळी तुमच्या कर्मभावावर टाकणार आहे. आणि बघा, कर्मभाव म्हणजेच जीवनाचा पाया. जसे कर्म तसे फळ हा सिद्धांत प्रत्येक युगात खरा ठरला आहे. श्रीमद्भगवद्गीतेतही सांगितले आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. परंतु जेव्हा या कर्मभावावर स्वतः देवगुरूंची अमृतदृष्टी पडते तेव्हा फक्त कर्म नाही तर त्याचे फलसुद्धा दिव्य बनते. या दृष्टीचा परिणाम असा राहील की तुमच्या कार्यशैलीत निखार येईल, तुमच्या कामात स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढेल आणि समाजात तुमची ओळख केवळ मेहनतीने नव्हे तर आशीर्वादाने बनलेली दिसेल. जे कार्य आतापर्यंत अपूर्ण राहिले होते, ज्यात प्रयत्न होते पण परिणाम नव्हते, आता त्यात यशाची सुरुवात होणार आहे.
कारण जेव्हा गुरु आपली नजर टाकतात तेव्हा साधारण कर्म सुद्धा कर्मयोग बनते. म्हणूनच मित्रांनो, दिवाळीपूर्वीचा हा काळ केवळ ग्रहपरिवर्तन नाही, तर देवगुरूंच्या दृष्टीचे वरदान आहे, जे फक्त तुमचे मन आणि धन शुद्ध करणार नाही, तर कर्मात अशी तेजस्विता भरेल की येणाऱ्या महिन्यात तुमची ओळख एका नव्या पातळीवर पोहोचेल. तिसरी भविष्यवाणी. मित्रांनो, आता येते ती सर्वात खास भविष्यवाणी. आता येतो तो दृष्टिकोन ज्याला शास्त्रांत मोक्षदायी दृष्टी म्हटले आहे. देवगुरु बृहस्पतींची नवमदृष्टी यावेळी त्यांच्या स्वतःच्या घरावर म्हणजेच तुमच्या द्वादश भावावर पडणार आहे. हा भाव फक्त खर्चांचा किंवा तोट्याचा नसतो, तर हा भाव व्यक्तीच्या आत्मिक संतुलनाशी आणि मोक्षमार्गाशी संबंधित असतो. आणि जेव्हा या स्थानी स्वतः बृहस्पतींची अमृतदृष्टी पडते तेव्हा जीवनातील व्यर्थ ओझे हळूहळू संपुष्टात येऊ लागतात. पहिला परिणाम, जे अनावश्यक खर्च तुम्हाला आतापर्यंत त्रस्त करत होते ते आता कमी होऊ लागतील. ही दृष्टी फाजील खर्चांवर नियंत्रण ठेवेल आणि तुमच्या संपत्तीला उपयोगी व शुभ कार्यांच्या दिशेने वळवेल. जर खर्च होईलही तर तो भौतिक सुखसुविधा वाढवणारा असेल, जसे नवीन घर, वाहन किंवा सोयी सुविधांशी संबंधित कार्य. आता निरर्थक तोटे नाही, तर उद्देशपूर्ण लाभ मिळतील. दुसरी अवस्था, जर आतापर्यंत आरोग्यावर अनावश्यक खर्च चालू होते किंवा वैद्यकीय समस्यांमुळे आर्थिक स्थिती कमजोर झाली होती, तर देवगुरु बृहस्पतींची ही दृष्टी तुम्हाला दिलासा देईल. तुमचे शरीर आणि मन दोन्ही संतुलनाच्या अवस्थेत येऊ लागतील. तिसरा महत्त्वाचा परिणाम, जर तुम्ही सध्या न्यायालयीन प्रकरणे, कोर्ट कचेरी किंवा लिटिगेशनच्या परिस्थितीतून जात असाल, तर ही दृष्टी ती परिस्थिती तुमच्या बाजूने फिरविण्याची क्षमता ठेवते. ज्या गोष्टींनी तुम्हाला महिनोन महिने तणावात ठेवले होते, ज्या रात्रींची झोप उडवली होती, त्या आता हळूहळू तुमच्या पक्षात येऊ लागतील. आणि आता सर्वात मोठे वरदान, जे लोक परदेशात स्थायिक होण्याचे स्वप्न पाहत आहेत किंवा पी आर, वर्क व्हिसा किंवा स्टडी व्हिसाची प्रतीक्षा करत आहेत, त्यांच्यासाठी हा बृहस्पतीचा काळ सुवर्णसंधी घेऊन आला आहे. एकोणपन्नास दिवसांच्या आत हा ग्रह तुमच्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर यशाचे योग निर्माण करेल. परदेश प्रवास, विदेशी कंपनीकडून ऑफर किंवा शिक्षणाशी संबंधित संधी अचानक तुमच्यासमोर येऊ शकतात. चौथी भविष्यवाणी. आता येते मित्रांनो सर्वात मोठी भविष्यवाणी, कारण आता इथे बोलणं आहे भाग्याच्या बाबतीत. लक्षात ठेवा, बृहस्पती फक्त कोणत्यातरी भावाचे स्वामी नाही, ते तुमचे भाग्येश ग्रह आहे.
जेव्हा हा भाग्येश ग्रह उच्च अवस्थेत येतो तेव्हा तो व्यक्ती साधा राहत नाही, तर एक विशेष व्यक्ती बनतो. आपण सगळ्यांनी ऐकलं आहे की मेहनतीमुळेच यश मिळते, पण खरी गोष्ट अशी आहे की मेहनत तर प्रत्येक जण करतो, एक रिक्षाचालक, एक शेतकरी सुद्धा, पण फरक तेव्हाच पडतो जेव्हा त्या मेहनतीला भाग्याची साथ मिळते. आणि हीच साथ आता तुम्हाला मिळणार आहे. दिवाळीच्या आधी देवगुरु बृहस्पतीची नवमी दृष्टी तुमच्या मेहनतीत भाग्याचं सुवर्ण कुलूप उघडणार आहे. जिथे मार्ग बंद होते तिथून संधी मिळतील, जिथे निराशा होती तिथून नवीन सुरुवातीचा प्रकाश येईल. म्हणून ही कोणतीही अंधश्रद्धा नाही, हा खगोलशास्त्रीय विज्ञानाचा अद्भुत नमुना आहे. कारण ग्रहांची गती केवळ आकाश नाही, तर जीवनाची दिशा बदलते. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की मेष राशीचे लाखो लोक आहेत, तर सगळ्यांनाच सारखाच परिणाम मिळेल का? शास्त्र सांगतं नाही, प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते, जन्मलग्न, डिग्री आणि ग्रहस्थिती सर्व भिन्न असतात. त्यामुळे परिणाम तेव्हाच प्रभावी होतात जेव्हा देवगुरु बृहस्पती तुमच्या कुंडलीत योग्य स्थानी आणि बळकट अवस्थेत असतात. म्हणून घाबरण्याची गरज नाही. फक्त तुमची कुंडली उघडा आणि मी सांगितलेले पॉइंट्स तपासा. लग्नस्थानापासून सहावा, आठवा आणि बारावा भाव मोजा. या ठिकाणी जर बृहस्पती असतील तर ती स्थिती शुभ मानली जात नाही. तसेच जिथे दहा नंबर आहे ते मकर राशीचे स्थान आहे आणि इथे बृहस्पती नीचस्थ मानले जातात. म्हणजे जर बृहस्पती सहाव्या, आठव्या, बाराव्या किंवा मकर राशीत असतील तर ते शुभ फळ देण्यात बाधा आणतात. पण जर बृहस्पती या चार ठिकाणी नसतील तर समजा ही दिवाळी तुमच्यासाठी अद्भुत वरदान घेऊन येत आहे. हा काळ तुम्हाला आतून मजबूत करेल आणि जीवनात नवीन संधींची दारे उघडेल. हे केवळ म्हणणे नाही, तर शास्त्रप्रमाणित सत्य आहे. जर तुमचे देवगुरु बृहस्पती चांगल्या स्थानी असतील तर रोज किंवा गुरुवारी ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा, विष्णू सहस्रनाम पाठ करा किंवा ऐका आणि गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे सेवन करा. पुरुषांनी उजव्या हातात आणि महिलांनी डाव्या हातात पिवळ्या रंगाचा दोरा बांधावा. हे छोटे उपाय तुमच्या नशिबाला मोठे वळण देऊ शकतात. पण जर बृहस्पती सहाव्या, आठव्या, बाराव्या किंवा नीच राशीत असतील तर या काळात पिवळ्या वस्तूंचे सेवन टाळा आणि पुखराज धारण करू नका, कारण त्यामुळे फायदा नाही, उलट नुकसान होऊ शकते. प्रत्येक रत्न प्रत्येकासाठी योग्य नसते, म्हणून नेहमी योग्य विद्वानांचा सल्ला घेऊनच रत्न धारण करा.
चुकीने घातलेले रत्न हे आपल्या भाग्याशी खेळ करण्यासारखे असते. म्हणूनच या दिवाळीत केवळ दिव्यांनी घर उजळवू नका, तर देवगुरु बृहस्पतींच्या कृपेने आपल्या कर्म, भाग्य आणि आत्मविश्वासालाही उजळवा. हा काळ तुम्हाला नवी ओळख, नवे यश आणि आंतरिक शांततेचा प्रकाश देईल. विश्वास ठेवा, जेव्हा ग्रह कृपेने साथ देतात तेव्हा अशक्यही शक्य होते. शुभ दिवाळी. मंगलमय भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.